श्रीकृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहे त्या निमित्त सुद्धा मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो देश भारत देश स्वतंत्र होण्यासाठी देश इंग्रजांच्या झोपडातून मुक्त करण्यासाठी ज्या महान नेत्यांनी भारत मातेच्या सुपुत्रांनी स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये लढाई लढली आणि पुरोगवास होत प्राणांचं बलिदान दिलं त्या स्वातंत्र्य सैनिकांना

अखंडता कायम राहील देशाच्या संरक्षणासाठी प्राणांचं बलिदान दिलेल्या भारत मातेच्या वीर सुपुत्रांना देखील मी अभिवादन करतो आपला देश स्वतंत्र झाला प्रजासत्ताक झाला त्यावेळेचा काळ देशासाठी खूप कठीण काळ होता देशासमोर अनेक आव्हान होती परंतु गेली एकोणऐंशी वर्ष हे स्वातंत्र्य आपण टिकवलं आणि सुरक्षित केलं जगातल्या इतर देशात लोकशाहीला धक्के बसत असताना आपली लोकशाही सुरक्षित राहिली त्याचं श्रेय हे आपल्या भारत देशातल्या जनतेला जनतेच्या लोकशाहीवरच्या विश्वासाला आणि भारतीय लोकशाही व्यवस्थेवर भारतीय राज्यघटनेवर प्रगड विश्वास दाखवलेल्या तमाम देशवासियांना जातं मी त्यांचे मनापासून आभार मानतो गेल्या एकोणऐंशी वर्षात देशाने राजकीय सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक आणि औद्योगिक आणि आर्थिक क्षेत्रात जी उल्लेखनीय प्रगती केलेली आहे त्या प्रगतीचं डॉक्टर वकील इंजिनियर पत्रकार व्यापारी उद्योजक संशोधक खेळाडू कलावंत विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक पालक तसेच विविध क्षेत्रातील कार्यकर्ते त्यांचे कष्ट योगदान आणि समर्पणाला आहे देशाच्या जडणघडणीत प्रत्येकाने दिलेल्या योगदानाबद्दल मी सर्व देशवासी यांचे कृतज्ञते दे वंदन करतो संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी ज्या माझ्या महाराष्ट्र वीरांनी हौतात्म्य पत्करलं त्या वीरांना देखील मी अभिवादन करतो मराठवाड्याची भूमी ही संतांची महंतांची शुरांची वीरांची बुद्धिवत्ता बुद्धिवत्तांची कर्तृत्वात सुपुत्रांची भूमी आहे मराठवाड्याची भूमी ज्ञानवंतांची प्रज्ञावंतांची बुद्धिवंतांची कलावंतांची कष्टकऱ्यांची भूमी आहे या भूमीला धैर्याचा शौर्याचा संघर्षाचा वारसा आहे मराठवाड्याला सहना काही मिळालं नाही जे काही मिळालं ते आपल्याला संघर्ष करूनच मिळालं देशाला पंधरा ऑगस्ट दोन एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तब्बल तेरा महिने दोन दिवसांनी म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला आपल्या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं त्यासाठी सर्वसामान्य जनतेला निजावांच्या सैन्याशी लढावं लागलं गावागावात आंदोलन करावी लागली रस्त्यावर सशस्त्र लढा द्यावा लागला रक्त देखील सांगावं लागलं त्या त्यागाचं स्मरण करणं त्या करणाऱ्या मुक्ती सैनिकांना वंदन आणि अभिवादन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे ते कर्तव्य आपण फार पाहूया मराठवाडा मुक्ती संग्रामाबद्दल बोलत असताना जी नावं प्रामुख्याने आपल्या सर्वांच्या समोर येतात त्या आदरणीय स्वामी रामानंद जी तीर्थ साहेबांसह प्रामुख्याने घेतलं जात स्वामी रामानंद तीर्थ साहेबांनी या मुक्ती संग्रामाच नेतृत्व केलं सन्मान्य दिगंबरराव बिंदू गोविंदभाई श्रॉ नारायण रेड्डी देवीसेजी चव्हाण भाऊसाहेब वैश्य पायल विजयेंद्र काबरा बाबासाहेब परांजपे यासारख्या नेत्यांनी त्यांना भक्कम अशा प्रकारची साथ दिली मराठवाडा मोर्ती संग्राम प्रत्येक गावातल्या लोकांनी सभा घेतला हे या लढ्याचं वैशिष्ट्य आहे आपल्या बीडच्या विठ्ठलराव काटकरांनी निजावांच्या रोहिल्यांना जेल सांगण्याचं काम त्या काळामध्ये केलं त्यांच्यासोबत काशीनाथराव जाधव हिरालाल कोटेचा हे बोलपत्र सुद्धा लढ्यामध्ये अग्रभागी होते आज या निमित्तानं त्यांच्या शौर्याचं धैर्याचं मी कृतज्ञपूर्वक स्मरण करतो या सर्वांचा त्याग आणि पराक्रमात आपला मराठवाडा स्वतंत्र झाला या सर्वांच्या त्यागाचं त्या स्मरण करून या स्वातंत्र्य सैनिकांच्या बद्दल आपण कृतज्ञ राहणं आपलं कर्तव्य आहे देशाच्या एकोणऐंशी वया स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं मी उपस्थित सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी सन्मान्य स्वातंत्र्य सैनिक सन्माननीय माझे बंधू भगिनी या विविध क्षेत्रातील योगदान देणाऱ्या महाराष्ट्राचा गौरव वाढवणाऱ्या सर्वांचं मी या निमित्तानं स्वागत करतो बीड जिल्ह्याच्या ज्या सुपुत्रांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर विविध क्षेत्रात उल्लेखनीय अशा प्रकारचं यश मिळवलेलं आहे त्या सर्व गौरवमुक्तींचा देखील मी मनापासून अभिनंदन करतो आपल्या सर्वांना एकदा देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो मित्रांनो आजचा स्वातंत्र्य दिनाचे बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विश्वास देऊ इच्छितो की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्या बीड जिल्ह्याचा चेहरामुळे आपण बदलणार बीड जिल्हा आपल्याला घडवायचा आहे तो संकल्प आपण आजच्या स्वातंत्र्य दिनी करूया बीड जिल्ह्यासाठी मागील काही महिन्यात आपण अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले लोकप्रतिनिधीच्या दे सातत्यपूर्ण मागणी बीडला विमानतळ विकास प्रकल्प हाती घेण्यात आला आहे जागा निश्चित आणि व्यवहार पूर्व पुल, लागणारा निधी आपण उपलब्ध करून व्यवहार आहे जिल्ह्याच्या युवकांना तंत्र तंत्रज्ञानाधारित कौशल्य मिळावं म्हणून सी ट्रिप आय टी प्रकल्प उभारणीला गती देण्यात आलेली आहे टाटा टेक्नॉलॉजी आणि एम आय सी यांच्या सहकार्याने जवळपास दोनशे कोटी रुपयाचा प्रकल्प आपण लवकरच प्रत्यक्षात उतरवणार आहोत त्याचं भूमिपूजन मागच्या आठवड्यामध्ये आपण केलं अहिल्यानगर पूर्ण मार्ग पूर्णत्वास नेण्याचा आराखडा आला असून लवकरच यावर रेल्वे धावणार आहे परळी वैजनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला सुधारित तीनशे एक्कावन्न कोटीची मान्यता देण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे बीडमधील श्री कंकलेश्वर मंदिर परिसराचा विकास करण्यात येतोय साधारण माझी कालच मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं की आपला सतरा तारखेला दोन सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन असतो त्या निमित्तानं स्वतः मुख्यमंत्री देखील छत्रपती संभाजीनगरला झेंडा वंदन करून मी इथं झेंडावंदन करील नंतर ते आपल्याकडे येतील आणि इथून आपली रेल्वे अहिल्या नगरला आपण त्या दिवशी सुरू करणार आणि नंतर ती पुण्यापर्यंत आणि नंतर मुंबईपर्यंत असं टप्प्याटप्प्याने आपण त्या ठिकाणी जाणार आहोत कारण दरंग चांगल्या पद्धतीनं व्यवस्था केल्याशिवाय खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर त्या भागाचा विकास हा होऊ शकत नाही आणि त्याकरता सर्व बाजूने आम्ही सर सगळेजण प्रयत्नशील आहोत आजच्या स्वातंत्र्यानिमित्त बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी वाटचालीसाठी काही महत्त्वाचे टप्पे आपल्या समोर मांडताना मला अभिमान वाटतो आपल्या जिल्ह्यात मसूद भवनाच्या भूमिपूजनाचा शुभारंभ नुकताच आपण केला गेल्याच आठवड्यात जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना प्रत्येक विभागांचा विकास कामांचा सविस्तर आढावा आम्ही सर्वांनी बसून घेतला त्यावेळी जिल्हाधिकारी सह प्रशासकीय इमारतीची पाहणी करण्यात आली लवकरच अधिक कार्यक्षम आणि नागरिकांभिमुख प्रशासनासाठी सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळेल त्याचा थेट लाभ आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना संशोधकांना आणि ज्ञानाची भूक असलेल्या प्रत्येक नागरिकांना होणार आहे आपण भव्य अत्याधुनिक ग्रंथालय यांच्या करता उभं करतोय त्याचबरोबर आपण सहकारी भवनाची इमारत त्याची उभारणी करतोय सहकारी क्षेत्रातील सर्व कामकाज एका छता सुलभपणे आणण्याचा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे आपल्या युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा क्रीडा करता अतिरिक्त पंचवीस कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर केला आहे या निधीतून संकुलातील विविध भी सुविधांचा विकास आणि विस्तारीकरण आपल्या खेळाडूंना अत्याधुनिक सुविधा प्रशिक्षणाची साधनं उत्कृष्ट पायाभूत व्यवस्था ही मिळणार आहे आणि त्यामुळं पुढच्या माझ्या बीड जिल्ह्यातल्या तरुणाई राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कर्तृत्वाची नवी उंची गाठेल असा विश्वास मला या वाटतो आपला महाराष्ट्र तसं बघितलं तर शेतीप्रधान राज्य आहे आणि शेतीच्या बरोबरीनं पशुधनांचा देखील विकास महत्वाचा आहे त्यामुळं परळी येथे नवीन शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या करता पशुपालकांना अतिशय अत्याधुनिक दर्जेदार पशुवैद्यकीय सेवा मिळणार आहे राज्यात प्रशिक्षित पशुवैद्यकांची संख्या वाढण्यास त्याच्यामध्ये मदत होणार आहे ही सगळी काळजी आपण त्या ठिकाणी घेतो हे पशुवैद्यकीय महाविद्यालय अत्यंत महत्वाची जबाबदारी त्या ठिकाणी सात बारा मोहीम महसूल सप्ताह आणि विवादग्रस्त हे तात्काळ निराकरण हे उपक्रम सामान्य नागरिकांच्या हक्कासाठी आपण राबवतोय जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ऊसतोड कामगारांच्या आरोग्य तपासण्या राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन प्रमाणपत्र कायाकल्प पुरस्कार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण मधील चौऱ्याण्णव टक्के पेक्षा अधिक उद्दिष्ट पूर्ती लखपती दिदी ही योजना अंगणवाडी बांधकाम या उपक्रमांना देखील ग्रामीण जीवनमान आपण उंचावण्याचा प्रयत्न करतोय पोलीस विभागाचा संवाद क्यू आर कोड सुगम संपर्क धर्म पोलीस आपले बांधावर अशा उपक्रमामुळे नागरिकांचा विश्वास वाढला आहे तर गंभीर गुन्ह्यांची घट झाली आहे जिल्ह्यात कायदा व्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला योग्य सूचना देण्यात आलेल्या आहेत हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियाना अंतर्गत एका दिवसात तीस लाख झाडं लावून आपल्या बीड जिल्ह्यात नवा विक्रम प्रस्थापित केला आहे येत्या काळात आपल्याला बीड जिल्ह्यात एक कोटी झाडं लावायची आहे आपण नुसती झाडं लावणार नाही तर ती आपल्याला जगवायची आहे या हरित चळवळीमध्ये प्रत्येक बीडकरांनी आपलं योगदान द्यावं अशाही प्रकारचा आव्हान मी या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं आपल्याला करतो आपल्या बीड जिल्ह्यात हरित जिल्हा आपण बनूया असं देखील मी आव्हान करतो सहकार विभागाच्या ठेवीदारांचे जपण्याच्यासाठी काही कठोर पावलं आपण उचललेली आहे काही मल्टीस्टेट सोसायटी अनेक सर्वसामान्य लोकांचे पैसे तिथे अडकलेले आहेत त्याच्यामध्ये आम्ही सर्वांनी लक्ष घातलंय सगळी यंत्रणा कामाला लावलेली आहे महावितरण विभागाने भविष्यात विजेची गरज ओळखून सर्व कृषी पंप पारेषण यंत्रणा बळकटीचं नियोजन आपण केलेलं आहे आरोग्य क्षेत्रामध्ये देखील आपण मोठी झेप घेतोय आपला जिल्हा रुग्णालयाच्या विभागाचं आधुनिकरण प्रस्तावित आहे हृदय रोग निदान उपचारास अनेक असाध्य आणि दुर्धर आजारांवर अत्याधुनिक उपचार सुविधा बीड मध्ये उपलब्ध होणार आहे आपल्या अंबाजोगाईच्या पण जे मेडिकल कॉलेज आहे तिथेही आपण अनेक प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न करतोय तिथल्या पायाभूत सुविधांच्या विकासाच्या करता निधीची कमतरता भासू नये अशा प्रकारचा प्रयत्न तुमचा पालकमंत्री आणि राज्याचा अर्थ नियोजन मंत्री म्हणून माझं राहील आणि मला या कामामध्ये आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या सर्वांची साथ देखील आहे ही पण गोष्ट मी आपल्याला सांगतो हो त्याच्यामुळं आपल्या आंबाजोगाई वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालय हे आरोग्य पूर्ण अधिष्ठान होईल असा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे माझ्या बीडवासियांना उपचाराच्या करता जिल्हा बाहेर जाण्याची गरज भासणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न इथंच सगळ्या सुविधा आपण देण्याचा प्रयत्न करतोय जिल्हा नियोजन योजनेमध्ये आरोग्य शिक्षण महिला बाल विकास यांना मोठी तरतूद केलेली आहे जिल्हा रुग्णालयातील दहा बेडचे कार्डिया आणि वाढीव खात्यांचे रुग्णालय एम आर आय माता बाल संगोपन रुग्णालय डायलिसिस सुविधा हे सर्व आरोग्य सेवेची क्रांती घडवतील त्याबद्दल माझ्यासारख्याच्या मनात ते मात्र शंका नाही युवकांना रोजगारक्षम बनवण्यासाठी आमची मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना आपण राबवतोय हो चार हजार आठशेहून अधिक प्रशिक्षणार्थीना कोटी पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना बत्तीस कोटी रुपयाची आपण तरतूद केलेली आहे अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपण करतोय भगिनीनो बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक कुटुंबाच्या डोक्यावर स्वतःच सुरक्षित छपल असावं हे आमचं ध्येय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आवास योजना ग्रामीण अंतर्गत गेल्या दोन वर्षात तब्बल दीड लाखाहून अधिक घरकुलांचं उद्दिष्ट आपल्या बीड जिल्ह्याला देशाला दिलंय पण बीड जिल्ह्याला तिथं चुकता बाब दिलेला आहे त्यातील बहुतांशी घरकुलांना आपण मंजुरी दिलेली आहे चोवीस पंचवीस या सालात अठ्ठ्याण्णव टक्के आणि पंचवीस सव्वीसमध्ये मध्ये नव्वद टक्क्याहून अधिक उद्दिष्ट आपण पूर्ण करतोय हजारो कुटुंबियांना कायमस्वरूपी निवाऱ्याचे स्वप्न आपण साकार करतोय रमाई आवास योजना पाच हजारहून अधिक घरांना मान्यता देतोय हजारो कुटुंबाच्या आनंदात आपण भर घातलेली आहे याचबरोबर महिलांना आर्थिक स्वलंबीसाठी लखपती दिली हा उमेद अभियानाचा उपक्रम आपण मध्ये यशस्वीपणे राबवलेला आहे आज बीड जिल्ह्याची वाट ही वाटचाल केवळ विकासाच्या कामापुरती मर्यादित नाही तर ती आहे प्रत्येक घर सुरक्षित प्रत्येक महिला सक्षम आणि प्रत्येक नागरिक आत्मनिर्भर असलेल्या नव्या बीडची ओळख आहे हे सर्व प्रकल्प आणि उपक्रम हे बीड विकास यात्रेची नवी सुरुवात आहे आपण सर्वजण मिळून लोकशाहीच्या बळावर तंत्रज्ञानाच्या साह्याने शेती उद्योग उट शिक्षण आरोग्य पर्यावरण या सर्व क्षेत्रात बीड जिल्ह्याला महाराष्ट्रात प्रगत जिल्ह्याचा अग्रस्थानी नेऊ घ्या स्वातंत्र्याचा अर्थ केवळ गुलामीतून सुटका नाही तर प्रत्येक नागरिकाच्या जीवनात समृद्धी सुरक्षितता आणि स्वाभिमान हे आपल्या सगळ्यांचं काम आहे आणि त्या कामामध्ये कुठेही कुत्राही होऊन दिली जाणार नाही माझ्या जा बीडकरांनाही आव्हान आहे की आपण पण सगळ्यांनी एक जबाबदार नागरिक याला त्यांनी आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे कोण चुकीचं वागत असेल तर आमच्या पोलीस यंत्रणेला ते, ते सांगण्याचं काम केलं पाहिजे त्याच्यामध्ये स्वच्छतेला महत्व दिलं पाहिजे आपण आपल्या इथं ज्या कामाला अग्रक्रम दिला पाहिजे त्या कामाला मला निधी देण्याच्या करता मी प्रयत्नशील राहणार आहे आपण सगळ्यांनी सा साथ द्या मी तुमच्या करता उपलब्ध आहे आणि प्रशासनाला विश्वासात देऊन त्याच्यामध्ये राजकारण न करता कुठल्याही प्रकारे भेदभाव न करता सर्व जाती धर्माच्या पंथांच्या लोकांना एकत्र करून एक, एक जातीय सलोखा निर्माण करून एकमेकांच्या बद्दल कुठल्याही मनामध्ये आकस न बाळगता आपण पुढे जाण्याचं काम करू आणि आपला बीड जिल्हा हा सर्व क्षेत्रामध्ये कसा आघाडीवर राहील अशा प्रकारचा प्रयत्न आपण सगळे करूया त्याकरता केंद्राचा निधी राज्याचा निधी जिल्ह्याचा निधी खासदार आमदारांचा निधी असे वे वेगवेगळे जो काही जिल्हा परिषदेचा निधी चीफ ऑफिस नगरपालिकेचा निधी अशा सगळ्या निधीचा उपयोग आणि स्किअ मोठ्या प्रमाणावर केस आणून आणण्यात आणण्याचा प्रयत्न माझा लोकप्रतिनिधींचा आमच्या प्रशासनाचा सगळ्यांचा आहे तर मी आता सर्वांना आवाहन करतो चला तर मग आज या पवित्र दिवशी आपण सर्वांनी मिळून हा संकल्प करूया नवे उमेदीनं नव्या ध्येयांनी स्वावलंबी समृद्ध हरित बीड आपण लिया मी पुन्हा एकदा देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्रजासत्ताकाच्या रक्षणाच्यासाठी सार्वभौमत्व टिकवण्याच्यासाठी ज्या वीरांनी बलिदान दिलंय त्या वीरांना शुरांना देशाच्या सुपुत्रांना पुन्हा एकदा अभिवादन करतो हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिराव फुल्यांचा शाहू महाराजांचा अशा प्रकारचा हा महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्राला ह्या महापुरुषांच्या आशीर्वादांनी त्या महापुरुषांनी दिलेल्या विचारांनी पुढे घेऊन जात असताना आपण सगळ्यांनी मनापासून सहकार्य करा अशा प्रकारची विनंती मी आजच्या दिवशी करतो आपल्या सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आज स्वातंत्र्य दिनाचा पावसाने पण एक आनंद व्यक्त केलेला आहे पाऊस पण त्या ठिकाणी पडतोय पाऊस पडल्यानंतर माझ्या बळीराजाच्या माझ्या शेतकऱ्याच्या सगळ्यांच्याच मनामध्ये एक आनंदी वातावरण होतं त्याची पण आपल्याला गरज होती त्यांना पौस्काळ पण झालेला आहे परंतु जिथं जिथं शेतकऱ्याला राज्य सरकारची मदत लागेल कृषी विभागाची मदत लागेल कुठल्याही विभागाची मदत लागेल ती मदत करता आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत ही खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र